या ये आम्ही मसाला आलो. एक बैलाच्या मागे एवढी पब्लिक आहे. भेटून भारी वाटला. तर इकडे आपले दास आहे, बैल वगैरे घेतले देखील. बैल भारी आहे, घेतला.
आम्हाला पण असंच घ्यायचं आहे बैल.
नक्कीच नक्कीच आपण पुढे जाऊ, नक्कीच भेटेल आपल्याला. टोपल्या घेतल्या. एवढी पब्लिक आहे ना, पब्लिक वाटायला लागला, वाटायला बाई
सरळ कर त्याला सरळ.
लागली आमची.
वाट गाईज, वाट लागून टाकले.
चला आता बघूया.
पंधरा किलोची वाव आहे.
बाईला सपोर्ट करा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश गायकर व्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर आम्ही चाललो आता बाहेर, कारण की म्हसाची खूप मोठी जत्रा भरते देखील या सीझनमध्ये. पंचवीस तारखेपासून म्हसा स्टार्ट झाले ना, आजचा तिसरा दिवस. आणि मुरबाडमध्ये ना म्हसा तिथे जत्रा भरते देखील. आणि जत्रा एवढी असते ना तर विचारून सोय ना, खूप म्हणजे खूपच जास्त जत्रा भरते. आणि पब्लिक एवढी असते ना तर विचारून सोय ना. ते आता तिकडे गेलं तुम्हाला दाखवतो देखील ना. आपली पूर्ण फॅमिली म्हणजे आपले काका आहेत, काकी आणि पप्पा आणि आई आहे आणि आपले सिस्टर देखील आहे ना. म्हशाल ना तिथे बैल बाजार देखील असतो, म्हणजे बैल वगैरे असतात देखील. आणि तुम्हाला बैल दाखवायला भेटते तर बैल नक्कीच दाखवतो देखील. तर आता निघालो सर्व आम्ही म्हशाला जाण्यासाठी. आणि इकडे बघा आपली फॅमिली सर्व पाठीमागे, काका आहे, आई आहे, पप्पा आहे आणि आपले सिस्टर पण आहे. तर आता पोहोचलो फायनली म्हशावर आणि खूपच जास्त गर्दी आहे. शाळा आहे ना, शाळेच्या पाठीमागे थांबलो देखील. नाही या लोकेशनला चाफ्याचा टेप काहीतरी बोलतात, गाडी वगैरे लावली इथे. चला आता जाऊया आणि आता आपलं जागा वगैरे शोधू आणि मस्तपैकी जेवण वगैरे बनवू. नंतर सर्व तुम्हाला दाखवते, पूर्ण म्हसा वगैरे दाखवते, बैल वगैरे आणि काय काय बाजार आहे ना म्हशाचा पूर्ण दाखवतो व्लॉगमध्ये. तर चाललोय आम्ही आता दर्शनासाठी, कारण की गाडी आम्ही तिथं वरती लावली त्या साईडला. आता आपला म्हणजे सर्वच सामग्री तिथे आणली देखील आम्ही, फाट वगैरे आणली. तर जातोय आधी दर्शन वगैरे घेतोय, नंतर आपण चिकन मटन बनवू. इकडे का पप्पा आणि काका आहे आपले. गाडी भरपूर लांब लावली आम्ही. आधी गाडी इकडे आणलेली आम्ही मंदिराच्या बाजूला, तर तिथनं आम्हाला चालत जायला लागलं असतं ना, म्हणून मी गाडी इकडे आणली वरती डायरेक्ट चाफ्याच्या टेपावर. किती दिसते बघा. पंचवीस तारखेपासून म्हसा स्टार्ट झाले ना, आम्ही आलो संडेला म्हणजे अठ्ठावीस तारखे देखील आज आलोय. बघूया दर्शन वगैरे घेऊन. पब्लिक एवढी आहे ना, एवढी विचारून सोय ना, खूपच जास्त पब्लिक आहे. त्याचा बाजार इकडं टोपले वगैरे तिथे. ते म्हसाच्या यात्रेमध्ये आलो देखील ना. आपल्या गावातील दादा वगैरे भेटला. दादा दादा भेटून भारी वाटला. तुम्ही कधी आल्या?
टाइम झाला आता, दोन घंटे झाले तरी.
दोन घंटे झाले. जेवण वगैरे झालं का?
नाही नाही, आता जेवायलाच चालू आहे का फॅमिली सोबत आहे.
नाही, नक्कीच करा करा. आपले सर्व वहिनी वगैरे आहेत देखील. ताई समेत वहिनी हात वगैरे करा काहीतरी आता. अच्छा ठीक आहे ठीक आहे. आपले ताईस वगैरे आलेत म्हशाला. ताई जेवण वगैरे झालं का नाही?
नाही झालं, आता जेवण बनवू आम्ही.
नाही. आणि म्हशाची यात्रा बोला तर पब्लिक खूपच जास्त आहे देखील.
खूपच जास्त.
दर्शन भेटला तुम्हाला?
दर्शन नाही घेतला, भरपूर गर्दी आहे ना.
नाही घेतला. या घ्या दर्शन घ्या. आम्ही पण आता आलो दर्शन वगैरे घेतोय. तिथे बघा गाईज दर्शनासाठी खूपच जास्त गर्दी आहे, तरी बघूया दर्शन भेटला तर घेऊ आपण. आणि आपला खामदेव, खामदेवाचं दर्शन घेऊ पहिला. आपला ते दर्शन झाला, आता त्याला आतमध्ये दर्शन भेटणार नाहीये, तरी इथे दर्शन घेऊ. आणि मी पण दर्शन घेतला, नारळ वगैरे फोडला देखील. खूपच जास्त गर्दी आहे आणि पप्पाला ना काकाला शोधतोय, कारण की आपल्याला मटन चिकन घ्यायचं आहे. आज इकडे बघ किती मोठी वाव आहे, पंधरा किलोची वाव बघा, पंधरा किलोची वाव आहे, खूपच मोठी आहे. आणि आम्ही तर चिकन घेतलंय. तर आता चिकन वगैरे घेतला देखील आणि वाव पण घेतो, पण वाव खूपच जास्त महाग आहे. इथं बघूया वावचा रेट. इथं वाव मस्त मोठी आहे, पंधराशे रुपये किलो. इथे जवला पण आहे, कोणाला पाहिजे असेल या जवला वगैरे आहे इथं. कैसे आहे?
डेढ़ सौ साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ का पाव है, अढ़ाई सौ रुपया पाव है, डेढ़ सौ का पाव है. सोलह सौ का भाव चल रहा है, सोलह सौ का भाव चल रहा है अभी.
अरे दे दो यार, उसमें क्या है, दे दो, चल आधा किलो दे. हो काटा के लेके
काटिया काटा था ना उसमें.
इकडे बघ, काटा होता वावमध्ये. आता इकडे बघा आलं म्हशाच्या जत्रेनं आपला आपला फ्रेंड भेटले बाय पडेल. तुम्हा सर्वांना आमच्या मामाचं भऱ्या मित्र मित्र भेटले आमच्या मामाचं बरं बघ.
ए ए मित्र ए
बाहेरचं अचानक आले रॅन्डमली, आम्हाला माहित नव्हतं बाहेरचं येणार आहेत. आले ना, आमची भेट झाली. हे वाटला गपचूप.
आता कसं गपचूप निघतो.
हे आपले दुसरे फ्रेंड्स आले आहेत म्हशाच्या यात्रेत.
मला बोलायला का भेटलो तुला
रोहित ब्रो, आपला हा ब्रो तुम्हा सर्वांना माहित असेल, हा खूप फेमस आहे पेटाली गावातला एक चमकता मास्टर माइंड.
मास्टर माइंड झाले तो हल्ले.
अरे क्रिकेट आवडा डेंजर खेळतो ना तो रोहित.
नाही.
पांडुरंग मडवी करवल्याचा आहे Pandurang left hand batter, right hand batter, left hand bowler, keep fielder.
हा आपला भाऊच आहे तो पण आहे right batsman. बघूया आता मसा फिरताव नक्कीच ऑलराऊंडर. आता मसा फिरताव ना, बैल बिल बघायचं का ना आपण?
नाही हो, नागावचा टायगर आपला, सॉरी नागावचा पिंग्या.
हो आता बघतोय पूर्ण मसा फिरतोय, तुम्हाला दाखवतोय पण आणि बैल पण दाखवतोय.
नक्कीच.
इकडे बघा खूप मोठा बाजार भरला इकडं आणि आपले फ्रेंड्स वगैरे सर्व. भाई तू कुठला? नाव नागावचा आपला बाय पाटीलचा भाचाच आहे नक्कीच. सेम बाय सारखं दिसतो रे. आता आलं बैल बाजारामध्ये, कारण की आम्हाला बैल वगैरे बघायचं आहे ना. ना बाय पाटील बैल घेतला डायरेक्ट डायरेक्ट घेतला, बघला तो घेतला.
नक्की यो घेतला.
वॅगनर.
अच्छा हुआ मैं अंधा हूँ.
रोहित कोणता बघायचा? किल्लाड गावठी?
तुझी आहे का गाडी?
ही माझी ना, माझी थोडी ग्रे कलरची.
ही अशी का पार्किंगला लावली म्हणता?
काय माहित हा ड्रायव्हर एकदम हाय लेवलचा असेल रे. इकडे बघ ना बैल वगैरे बघू, चांगलाच हे रोहित. असं बैल घेऊ ना की गाडा बांधून त्याला पळायला पाहिजे.
अरे आवरे लेट आले, निवड नांगराची भेटली.
मस्त ही जोडी, मस्त. ही जोडीची प्राइस विचारू आपण कशी आहे. आता काय बोलता?
मालक चालक तुम्ही हसा, आम्ही
नाही मालक तुम्ही.
काही ब्लॉक करायला येतले का?
हो भाई तुला दाखवले भाऊ बस का.
मग मानावून दाखव ना. काय सांगले काय सांगले?
प्रेक्षक काय प्रेक्षक प्राइस काय सांगले?
आठ बोलतो तो. मी न्याला त्या दिवशी हो.
नाही का भाऊ कुठला तू?
मानिली सरळ कर त्याला सरळ.
मानेली.
येऊ का तिथं पार्किंग जवळ?
आपले जे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना कोणाला बैल पाहिजे असेल ना ते अजून मसा तीन चार दिवस आहे नक्कीच या. आणि रोहित मी काय म्हणतो मला, हा ते पण आहे ना विचारू.
त्यांना विचारून घे किती दिवस बैल आहेत ते, नाही एक दिवस दुसऱ्या दिवशी येऊन घेऊन जायचा.
हा हा वाईट जोडी. आता बैल वगैरे बघितली, अजून बरीच बैल आहेत तिकडे देखील बैल आहेत, बघूया बैल भेटली तर.
ही पाहिला
बैल आहेत तिकडे आहेत ना बैला आहेत बघूया.
हो, ती काय ना तो सफेद.
पुढे कॅमेरा सुद्धा दिसतील बैल.
अरे नाही बैल जर आवडली तर बैल घेऊनच जावीत ना. बघूया आता मागे तर बैल बघितली ना, पहिल्या दिवशी बरीच बैल होती, आता बैल संपली. हा नादलाय बेकार नुसती बैला. तर इकडे बघा आता इथे ना एक मस्त बैल आहे, त्याच्यावर गुलाब वगैरे टाकले, I think त्याला विकत घेतले कदाचित. बरीच असे पब्लिक जमले.
आपण जाऊन बघू.
आम्ही आता आपण आता जाऊया आणि तिथे बघूया. भावा बैल घेतला का कोणी? कुठलं तुम्ही?
चौऱ्याचा
चौरे गाव ते. कितीला बैल घेतले? बत्तीस लाख. मस्त आहे बैल.
सर्व एकच गावचे का? हो, भारी भारी. तर इकडे आपले दास आहे, बैल वगैरे घेतले देखील. बैल भारी आहे आणि तुम्हाला तो नेक्स्ट अड्ड्यामध्ये लवकर दिसेल. एकच बैल घेतले दादा सही. हा दादा, तुमचे बैल आहेत का?
हो, आमचे बैल आहेत ना.
नक्कीच नक्कीच. आणि आपण त्याच्या गाडीला पळेल आता.
हा, आमच्याकडे एक डबल झिरो सेवन नंबरचा एक हिरा बैल आहे.
ओके ओके
तिकडे घाटावर मार्केट गाजून आलं बारामतीचा आणि आता त्याच्याच बैलात पळवायला घेतला आम्ही.
नक्कीच.
एक इम्पॉर्टंट प्रश्न, घाटावली सर्वात भारी का इथली?
दा तुला हा हा
आपला मुंबईचा अड्डा असतो तो अड्डा असतो, घाटावर चिटिंग केली जाते.
आपला आ, मुंबईचा अड्डा.
आणि घाटावर तुम्ही कधी बघितलाय का का जे बकासुरे आज मोठे बैल आहेत ते कधी हरता वेळेस बघतो का आपण?
हा
कधीच नाही.
नाही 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 नाही
ते शेवटच्या फायनल पर्यंत असतात. पण आपल्या तशी कोणी पण कोणाची गाडी मारतो.
नक्कीच ना. आपल्या मुंबईचा बिंजोडचा अड्डा आहे ना, तो कोणाला पण जमत नाही सहजासहजी.
हा, आमच्याकडे एक पोरण पोरण लक्ष पण आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि आपले सर्व फ्रेंड्स वगैरे आले देखील धानसर गावचे.
भाईला सपोर्ट करा.
नक्कीच भावा, सर्व आलेत आपले. आणि हे इकडे बघा गाईज, हाय बाबा हाय, भेटून भारी वाटला. कसे आहेत तुम्ही?
घेतला का तुम्ही बैल?
आणि आपले प्रतीक पोरजी वगैरे आहेत सर्व. किती जण आले तुम्ही? किती जण आल्या?
चौदा जण आहे
अरे बापरे,
आम्ही खास बैल घ्यायसाठी आलेलो आहे.
टोटल, चौदा पंधरा जण आहे. ए सचिन
बैल घ्यायला आले का?
आम्ही बैल घ्यायसाठी आलेलो आहे.
भोजन ब्लॉगरला सबस्क्राईब करा.
नक्कीच नक्कीच. बैल आता तुम्ही पहिल्या दिवशी यायला पाहिजे होतं, बैल आता संपल्यात, तरी घेऊन जाऊ.
तरी आम्ही घेऊनच जाऊ. तुझा आता ब्लॉग झाला वरती डायरेक्ट.
नक्कीच नक्कीच. बैल बघितलेत का नाही?
नाही बघितले आम्ही, आता पहिल्यांदाच आलो इथं बघायला.
नक्कीच. बैल आता दास बैल घेतला, चांगला होता.
ह्यो घेतला का? कोणी घेतला ह्यो?
घेतला घेतला. ते आपले काय घेतला साईडचे दादा साई, नाव नाही माहित आपल्याला.
मस्त वाटतं बैल.
घेतला.
आम्हाला पण असंच घ्यायचं आहे बैल.
नक्कीच नक्कीच. आपण पुढे जाऊ, नक्कीच भेटेल आपल्याला.
शंभर टक्के.
नक्कीच. येस. दादा भेटले. दादा बिग फॅन, बिग फॅन. कसं वाटतं तुला?
एकदम मजेत.
एकदम मजा. बॅटिंग बघितली, दादाचा नाद नाही, पण आपल्याला नक्की बाईक ते भेटलीच तीच. बैल बघा, बैल दादा घेतले. इकडे बघा पब्लिक गायज, एक बैलाच्या मागे एवढी पब्लिक आहे. आपला ब्रो देखील आहे. Bro bro WhatsApp, Instagram, Facebook मित्र भेटला जाई. कुठला तू? कुठला गावाचं नाव सांग. तो बैल तर बघितला ना, अजून एक बैल आहे ना आपल्या दासा विकत घेतले तो. तिकडे बघा, हा बैल विकत घेतलेला. वाट लागली आमची. बैल बघितली, बैल आम्हाला चॉईस नाही भेटली, म्हणजे चांगली बैलच नाही भेटली आम्हाला.
वाट लागली गाई, आमची वाट लागली गाई, वाट गाई, वाट लागून टाकली.
वाट लागली, वाट लागली आमची. रोहित, तर मी काय म्हणतो माहिती आहे का, अं, मला एक बैल घ्यायचा आहे. त्या बैलाचे तू पैसे दे. जर बैल पाळला ना तर त्याचे डबल पैसे मी तुला देतो. जर बैल नाही पाळला ना तर बैल डायरेक्ट तुला.
म्हणजे असं नाही ना की तू जे ना पाला पालाला तर म्हणा दे, ना पालाला तर तुला ना.
नाही नाही असं नाही. अरे बैल आहे बघ, बैल तू घे, पैसे तू दे, बैल मी घेतो माझ्या नावाशी. तुझ्या नावाशी घेतो नाही, बैल माझ्या नावाशी,
अरे कहना क्या चाहते हो?
पैसे तू दे. जर बैल पळाला ना तर तुला मी त्याच्या बैलाचे डबल पैसे देतो, तुला फायदा आहे. जर बैल नाही पळाला ना तर बैल तुला.
ना पालाला मी धंद्याला लागू.
बैल तुला ना, बैल तुझा दोन्हीकडे फायदा आहे का वाटतं तुला?
ना नको नको, डील मंजूर नाही आहे.
यार कैसे कैसे लोग रहते हमारे पास. यार मी फायदा करून देतोय तरी करत नाही, तर ठीक आहे. बैल वगैरे बघितली, मजा आली. अरे दादा कसे आहे का? आपल्याला आपले मित्र भेटले. तुम्ही कधी आले भाई?
डायरेक्ट आला.
कधी ना कधी आले. आणि याला आम्ही एक घंटा त्याला शोधतोय, फायनल आम्हाला आता सापडलं. कारण की मसाले एवढी गर्दी आहे ना, विसरून सोय ना, एवढी गर्दी आहे. चला ठीक आहे, काय नाही.
यांना लोकेशन सांगायची माहिती ना रे.
हो ना यार, अरे आम्ही बी नुसतं फिरतो. आधी बैल बाजारला गेलो, तिकडून इथं आलोय आता.
बोलवलं तिकडून इकडं बोलवलं. ये लुक घे बायवाडीचे.
बायबाडीचा लूप बघा, इकडे बघा बायबाडे, फुल उदासी चेहऱ्यामध्ये बायबाडे. तिने मला बैल नाही घेऊन दिला, तुला आठवण ठेवीन मी.
ना हे धंदा मी सोडलं.
अरे याला सांगता मला बैल घेऊन दे, पैसे तू दे ना, बरं पळाला तर तुला पैसे डबल, ना पडला तर बैल तुला.
हे भाया कुठं भाया, हे भाया.
ये आम्ही मसाला आलो. चल bye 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 bye. काय म्हसाच्या यात्रेला आलोय ना, आपले शापूरचे फ्रेंड भेटले आपल्याला. बाय भेटू, भारी वाटलं. कधी आले तुम्ही?
आता आलोय बाबा, जाम मजा गेले.
आता मजा केली की नाही? बाबा आवरी गर्दी आहे ना इकडे, विचारून सोय ना भाई.
अरे आमचा एक मित्र बसलाय तिकडे गर्दीत, काय सांगू तुला, लय बेकार काम झालाय.
हा का सापडला नाही का? लय लय वाट लागली.
इथं नेटवर्क पण नाही, काय करू?
हो ना, रेंज पण नाही इकडं. ठीक आहे ठीक आहे, तरी तरी मजा येते मजा येते.
झालं झालं झालं,
आपले बाकीचे भाऊ पण आहेत भाई, मास्क काढत आहोत दिसाल. आपण नंतर कधीतरी भेटू नक्कीच. चल bye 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 bye.
भेटू नक्की भेटू आपण. Bye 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 bye.
ते दादा कसे तुम्ही? अरे आपले सर्व फ्रेंड भेटले देखील. कधी आले तुम्ही? आले कधी वस्तीलाच का? शॉपिंग वगैरे केली की नाही? जेवण झाला? टोपल्या घेतल्यात. अरे एवढी पब्लिक आहे ना, पब्लिक वाटायला लागला वाटायला भाई. पुन्हा एकदा चला चल बाय, भेटू बाय. दादा पालखी बघला. चल दा चल दा चल. तर आता आलो, पूर्ण मार्केट वगैरे फिरलो देखील आणि बॅट वगैरे आणले, खाऊ पण आणला. आता इथे जेवणासाठी बसलो, आपले काका वगैरे झोपले. अरे खूप जास्त दमले देखील आणि म्हटलं बाला पण दमले. घरात जेवण करून घेतो देखील. तर काय इकडे बघा आपल्याला पनवेलचे उमेद दादा भेटल्यात, भेटून खूप भारी वाटलं. कधी आले तुम्ही?
चला आम्ही सकाळी आलो, जवळजवळ नाही पडलो तरी साडे अकरा वाजता आलो.
सकाळी आलेले जवळ जवळ. हो का? हा मला आई बोलली, बोलते पनवेलचे फ्रेंड्स आलेले. आता कुठे स्टे केले आपण? इथे वगैरे आहेत. चला चला भेटू भेटू बाय. तर आता आम्ही पण निघालो देखील, आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं देखील आणि पूर्ण मस्त फिरलो आणि सामान वगैरे घेतले, बॅट वगैरे घेतले देखील. आणि एवढी गर्दी होती ना मशाला का बोलून सोय नाही, तरी मस्त जेवण वगैरे झालं. आता निघलो इथनं. आणि ना इथं मशाला आलेलो खास करून बैल बघण्यासाठी, पण आम्हाला बैल तर काहीच नाही भेटले. बैल फक्त ना फ्रायडे पर्यंत होती, म्हणजे शुक्रवारपर्यंत बैल होती.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन दिवसात बैल पूर्ण संपली. आम्हाला जास्त बैल बघायला नाही भेटली. चला आता घरी जाऊया. तर हा आता जस्ट घरी पोहोचलो देखील ना, तुम्ही सर्व व्लॉगमध्ये बघितलं असेलच. म्हशाला गेलो ना, एवढी गर्दी होती ना, एवढी की पाय ठेवला जागा नव्हती म्हशावर. खूप म्हणजे खूपच जास्त गर्दी होती. चा फक्त तिसरा का चौथा दिवस होता तरी सुद्धा एवढी गर्दी होती. म्हणजे पहिली ना दुसऱ्या दिवशी किती गर्दी असेल विचार करा तुम्ही. म्हणजे बैल बघण्यासाठी गेलतो पण आम्हाला तिथे बैल काहीच नाही भेटली. तरी काय नाही, ठीक आहे. मस्त वगैरे फिरलो देखील, एक नंबर मजा आली. तर आता जस्ट घरी पोहोचलो देखील. तर आजचा व्लॉग ना इथे सेंड करतोय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.